कसं आहे पब्लिक, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनेलवर. तर आजचा जो व्हिडिओ तो खतरनाक डिझाईनचा घेऊन आलेला आहे तुमच्यासाठी फक्त. तर आजची जी डिझाईन आहे लोगोमध्ये तुम्ही थंबनेलवरती पाहिलेच असेल, एकदम खतरनाक आणि एकदम सोप्या पद्धतीने फक्त दोन मिनिटात कशी सा म्हणजे तुम्ही कसं बनवता ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आपला व्हिडिओ व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर आपल्या टेलिग्राम चॅनल कोणी जॉईन झालं नसेल लवकरात लवकर जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर लवकरात लवकर जॉईन व्हा. तर मेन म्हणजे आपला जे P L P L P फाईलचा पासवर्ड आहे तो मी बोलून दाखवलेला आहे, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर कसं आहे पब्लिक, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलमध्ये. तर आजचा जो लोगो आहे तो थंबनेलवरती तुम्ही पाहिलाच असेल कशा प्रकारे बनवणार आहोत. तर याची P L P free P L P आपण टेलिग्रामवरती दिलीच आहे. टेलिग्रामवरती कोणी जॉईन म्हणजे जॉईन झालं असेल लवकरात लवकर जॉईन व्हा. तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलीच आहे, तर लवकरात लवकर जॉईन व्हा. तरी आपला असा पी एल पी फाईल आपल्या अशी आपल्या पिक्सलॅबमध्ये ओपन झाल्यानंतर आता इथं जे नाव आहे नामदेव, ते आपल्याला हे चेंज करण्यासाठी आपल्याला ॲप लागणार आहे, ती म्हणजे इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर. तर या ॲपमध्ये म्हणजे हे ॲप आपल्या प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे, कोणी घेतलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन घ्या आणि म्हणजे एकदम फ्री आहे, काय विषय नाही. तर यासाठी आपल्याला म्हणजे ओपन केल्यानंतर ते तीन नंबरला जे आहे Unicode to A M S Indian font convert, म्हणजे A M S Indian font आहे तो त्याच्या त्या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला ज्याचं नाव टाकायचं ज्या ग्राफिक्सचं म्हणजे ज्याचं तुम्हाला नाव टाकायचं आहे तुम्ही तिथं तुम्ही नाव टाकू शकता. मी नाव टाकतो इथे. तर मेन म्हणजे मराठीतून नाव टाकायचं, इंग्रजीमधून नाही टाकलं नाही जमणार. त्याच्यामुळे मी तर मी तर नाव टाकलेलं आहे इथं सौरभ. तर इथं नाव नाव टाकल्यानंतर सौरभ इथं खाली जे Unicode to M S Indian font आहे त्याच्यावरती दाबून मग खाली इथं आता साईज येणार आहे आपल्याला.
सभी त्योहार पर वीडियो और पोस्टर बनाएं, वो भी सिर्फ तीस सेकंड्स में। बस अपने बिजनेस का लोगो, प्रोडक्ट और डिटेल्स ऐड करें और लो बन गया आपका पोस्ट।
तर आधी साईज आपल्याला पाहावी लागेल कारण नसल्यामुळे.
तो देर किस बात।
तर आधी साईज आल्यानंतर स्किप ॲड करून डायरेक्टली आपल्याला कॉपी करायचं आहे. तर हे कॉपी तुम्ही स्किप कीबोर्डवरती बघितलं असेल, कॉपी झालेलं आहे आपलं. तर आता डायरेक्ट आपण पिक्सलॅबमध्ये आलो आहे. तर पिक्सलॅबमध्ये आल्यानंतर जे नाव आहे तर नामदेव, तर याला आपण अनलॉक म्हणजे लॉक केलेलं आहे, तर अनलॉक करून बाजूला जे ऑप्शन आहे एडिट करते त्या ऑप्शन एडिट ऑप्शनवरती जाऊन तुम्ही जे तिथं कॉपी केलेलं आहे म्हणजे तुम्ही जे तिथं इंडियन फॉन्ट कन्वर्टमध्ये डायरेक्टली इथं आपल्याला पेस्ट करून टाकायचं आहे. तर मी इथं पेस्ट करतो, तुम्ही पाहू शकता. तर पेस्ट केल्यानंतर बाजूला जे ओके ऑप्शन आहे त्या ओके ऑप्शनवरती जाऊन तुम्ही डायरेक्टली बघू शकता. तर आपलं फायनली नाव तयार झालेलं आहे. तर तुम्ही आता बघू शकता ते मी आपलं जे नाव मी तिथं टाकलं टाकलं होतं त्या इंडियन फॉन्ट कन्वर्टमध्ये सौरभ नाव, तर इथं सौरभ नाव आपल्या इथं आलेलं आहे. तर आता जे आपल्याला सौरभ नाव तुम्हाला जर लहान साईज मोठी छोटी तुम्ही काय तुम्हाला जे करू वाटेल तर तुम्ही ते करू शकता. त्यासाठी आपल्याला जे आता इथं मी जे जी पी एक्स नाव या नावाखाली गेलं तर मी वरी घेतो या बाजूला असतो. तर यासाठी आपल्याला तुम्हाला जे खाली नंबर दिसत आहे, तुम्हाला जर नंबर चेंज करायचा असेल तर इथं बाजूला जे नंबर दिलेला आहे त्या नंबरला अनलॉक करून एडिट करून तुम्हाला जे नंबर आहे तुम्हाला दाखवतो मी एक्झाम्पल कसं टाकायचं, ते तुम्हाला तुम्ही बघितलं असेल तर डायरेक्टली तुम्ही नंबर बदलून तुमचा नंबर टाकू शकता. नंतर मेन म्हणजे आता जे आपण लोगो बनवलेला आहे तर याची पी एल पी फाईलचा जो पासवर्ड आहे तो आहे न्यू लोगो ट्रेंडिंग, सगळं कॅपिटलमध्ये टाकायचं आणि डायरेक्टली तुमची पी एल पी फाईल open होऊन जाईल. तर आता ही ओ-, जे लोगो आपल्याला झालेला आहे तो याला डाउनलोड करताना आता एच डी येत नसल्यामुळे डायरेक्टली, अ, म्हणजे हे आपलं म्हणजे ब्लर येत असल्यामुळे गॅलरी आपल्या गॅलरीमध्ये त्यासाठी जे अल्ट्रा मोड आहे आपल्याला जे इथं डाउनलोड करताना डायमेन्शन दिसतं त्या जागी आपल्याला अल्ट्रा ठेवायचं आहे आणि अल्ट्रा ठेवून नंतर आपल्याला डाउनलोड करायचं आहे. त्यासाठी आपण म्हणजे त्यासाठी आपण gallery directly H D photo download होईल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर भेटू मग आपण एका पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये.